चांदवा नाणीवाली बाळातीन बाबा माता माऊलीच्या घरी हिरव्या ग शाल्यात चांदवाई ग नाणीवरी. लग्ना परिस बाळातपणाचं सुवळ बाई माझ्या ग मैनाच राधाचे ग पाय पिवळ. बाळातीने बाई तुला शापाची सगडी, तुला पांघरा बाई तुझ्या कंताची बंगडी. बाळातीने बाई काशी न शापावा हळू टाक ग मन पायी जन्म झाला ग तुझा नवा. गरबीने नारी तुझा गर्भल्याकाचा निडावर गमन गाम मंग माणिक मोत्याचा. बाळातीने बाई काशी न शापावा हळू टाक ग मन पायी जन्म झाला ग तुझा नवा. सासराजी पुस सुन तुमच डवाळ कस बजारा जाऊन आणावा वस.
हा, काय माहिती मला वरून काय गडबड
दुसऱ्या माशी सासूजी पुस
काय माहिती. आता आता मोटर चालू होती आपली,
सुन तुमच रवाळ कस माझ रवाळ पुरावा सासू बजारा जाऊन आणावा वसू जुबाळा जुरे.
काय सांगता नाही ना. हा,
दुसऱ्या माशी रजी पुस वहिनी तुमचं ग डवाळ कस आमचं डवाळ पुरावा डेरा बाजारा जाऊन आणावा येतय पण ते इसर नावा खावा जुबाळा जुरे.
काय सांगता येणार काय.
चौथ्या माशी बायाजी पुस वहिनी तुमच रवाळ कस आमचं डवाळ पुरावा बाजारा वा बाजारात जाऊन आणावा खावा.
तिन्ही लाईटी का तिन्ही कांदे भरले पाहिले का? येते तरी दिसत
गादना माझ्या मनरेवटी नेते तुझ्या रे राणीनासाठी. येळकिना बरी तोडी तरवला गालना माझ्या मनावटी.
मोटर नसेल.
जसे इसर पडत राहता एवढे लागल्या नार पुसणार सुमन तुझावर गादीचा बसणार.
अगं दुपार गाडी लेक वाट लावयाला, ऊन झालं बाई पंढरी जावयाला. दुपार आली लेक वाट लावयाची, रस्त्यामंदी गाडी श्रीमंत जावयाची. अगं जावाई सोनं लेक नागिरीच पान, डोईला देखल्या ना मन झालं समाधान. अगं जावयाला दिली दिली समोरली खोली, ऐकू येईना ग लेकी मंजुळाची बोली. इंद्रबनीच्या पपया, हरणीच्या गावच्या ग आल्या माळणी ग कया. खाऊशी वाटल ग इंद्रबनीच पन्नास, अगं रुपया रोजीचा आलं पुण्याहून माणूस. अगं लेकी माझे बाई तुझे मन गाठ मऊ, चिंता पडली भाऊ कोण्या अंबिराला देऊ.